आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. लायन्स क्लब इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट बत्तीस चौतीस डी टू व लायन्स क्लब ऑफ राहता यांच्या संयुक्त विद्यमानं शिक्षक दिन साजरा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी साठ शिक्षक, प्राध्यापक व सेवानिवृत्त शिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रांताधिकारी माणिकराव आहेर तसेच नायब तहसीलदार हेमंत पाटील, राहता पोलीस स्टेशनच्या एपीआय श्रीमती संगीता गिरी, शिक्षण अधिकारी राजेंद्र पावसे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम झोनल चेअरमन डॉक्टर संजय उबाळे यांनी प्रास्ताविक करत सर्व शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला. श्री मते सर, रुपाली नाईक व आदी शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त करत लायन्स क्लबच्या कार्याचं कौतुक केलं. अध्यक्ष भाषणात श्री माणिकराव आहेर म्हणाले, लायन्स क्लब राहता यांचा सामाजिक व शैक्षणिक उपक्रम चांगला असून आगामी काळातही लायन्स क्लबने आमंत्रण दिल्यास मी नक्की उपस्थित राहील, असं यावेळी त्यांनी नमूद केलं. डॉक्टर उबाळे यांनी प्रमुख पाहुण्यांचा डिस्ट्रिक्ट पिन प्रदान करून लायन्स क्लबमध्ये सामील होण्याचं आमंत्रण दिलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लायन्सचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष घोडके, सेक्रेटरी रतन चौधरी, माजी अध्यक्ष प्रकाश सदाफळ, treasurer Dinesh Karle, P R O Gorakhbhau Dandavate, membership chairman Anjali Ubale, director Dasharath Tupe, Rajubhai Pathan, स्वच्छता दूत Bhandas Gadekar, coordinator Venkatesh Ahire, director Umesh Shete, doctor Sharvari Kulkarni, Shweta Karle, Smita Murade आदींनी विशेष परिश्रम घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरुण मोकळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन डॉक्टर शर्वरी कुलकर्णी यांनी मांडले.
तर शिक्षकांबद्दल काय बोलायचं? शिक्षक म्हणल्यानंतर पहिलीपासून ते कॉलेजपर्यंतचे शिक्षक आठवतात. इथं आल्यानंतर मला कळलं की नेमका प्रोग्राम काय आहे. रात्री मला काही समजलं नव्हतं, फक्त फोनवर हो म्हणले. तर ज्यावेळेस मला आता इथे घोडके सरांना मी विचारलं, सांगितलं की हा निवृत्त शिक्षक आणि शिक्षक यांचा शिक्षक दिनानिमित्त म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांना सर्टिफिकेट देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे आणि असा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. त्यावेळेस मला समजलं की हा प्रोग्राम आहे आहे. तर आज आम्ही जे आहे इथे या पोस्टला ते फक्त आमच्या आईवडील आणि आमच्या आईवडिलानंतर आपल्यासारखे शिक्षक यांच्यामुळे आम्ही इथे या पोस्टला आलेलो आहे. शिक्षकांबद्दल बोलायला बोलू तेवढं कमी आहे आणि काय बोलावं हाच प्रश्न मोठा पडतो, त्यामुळं मी जास्त काही बोलणार पण नाही आहे. बरेच शिक्षकांनी सांगितलेलं आहे.
मध्ये आता एक शिक सरांचं नाव मला मा- माहीत नाही, सरांनी सांगितलं की आज तुम्ही इथे आमच्यासारखे अधिकारी इथे बसलेले आहे, तर यांच्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो. जर कुणी विचारलं की हे कुणाचे विद्यार्थी, तर हे आमचे विद्यार्थी.
खरं तर आपल्याला कल्पना आहे की लायन्स क्लब हा आंतरराष्ट्रीय स्तरावर समाज उपयोगी सेवाभावी तत्वावर फार मोठ्या प्रमाणावर काम करत असतो आणि त्यांचं अख्ख्या जगामध्ये मोठं जाळं आहे आणि राहत्यामध्ये देखील लायन्स क्लब अतिशय उत्कृष्टपणे काम करत असतो. वृक्ष लागवड असेल, स्वच्छता असेल, अनेक कामामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. अशा लायन्स क्लबने त्यांच्या नेहमीप्रमाणे समाजसेवी भूमिकेची आणि समाजाप्रती त्यांचे दायित्वची भावना ठेवून आज अतिशय महत्त्वाचा घटक समाजातील शिक्षक जे सेवानिवृत्त आहेत आणि जे सेवेमध्ये आहेत त्यांचा सन्मान ठेवलेला आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला विशेष असं महत्त्व आहे आणि अशा सुंदर अशा कार्यक्रमासाठी मला देखील उपस्थित राहण्याची संधी मिळाली, ते सुद्धा मी माझं भाग्य समजतो. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आयोजकांनी हा घडवून आणलेला आहे. आपण म्हणतो की गुरुशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय प्रगती नाही, असं असं हे शिक्षकांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हे महत्त्व ओळखून लायन्स क्लबने हा सुंदर असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपलं सर्व शिक्षकांचं अमूल्य असं ह्या समाजासाठी, राष्ट्र घडवण्यासाठी, समाज घडवण्यासाठी योगदान आहे आणि म्हणून असं या अमूल्य काम हे आपण यापुढेही असंच कायम ठेवावं यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.